मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सोयाबीन पिकासाठी तिसरी फवारणी कोणती करायची याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तिसऱ्या फवारणीचे मी एक दोन व्हिडिओ याच्या आधी पण बनवलेले आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की ती औषधं आम्हाला मिळत नाही, तर दुसरं काहीतरी एक वेगळं कॉम्बिनेशन सांगा. आणि खास करून बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आल्या की दरवर्षी लास्टच्या स्टेजमध्ये आमच्या सोयाबीन पिकामध्ये येल्लो मोझॅक व्हायरसचा त्यामध्ये अटॅक वाढला जातो आणि सोयाबीनचे पानं पिवळे पडून लवकर गळले जातात, याच्यामुळे सोयाबीनच्या चांगल्या शेंगाही भरल्या जात नाही. तर ही पण समस्या लक्षात घेऊन हे खास करून कॉम्बिनेशन असणार आहे. तर तुमच्या पण सोयाबीन पिकामध्ये शेवटच्या स्टेजमध्ये पिवळेपणा येऊन पानं लवकर गळून जात असेल, शेंगा चांगल्या भरल्या जर जात नसेल, तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट की तिसरी फवारणी घेत असताना आपल्या सोयाबीनचे दाणे चांगले कसे भरेल या दृष्टिकोनातून एखादा विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं असतं किंवा एखादा दाणे भरण्यासाठी जे काही वेगवेगळे औषधं येत असतात त्यांचा वापर करणं आपण गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेवटच्या फवारणीमध्ये वापरत असताना त्यामध्ये आयसेल कंपनीचं झिरो एकोणपन्नास बत्तीस नावाची एक त्यामध्ये ग्रेड आहे, या ग्रेडचा आपल्याला त्यामध्ये वापर करायचा आहे. अतिशय त्यामध्ये छान ग्रेड आहे, सोयाबीनच्या शेंगा भरण्यासाठी प्रामुख्याने काम करते आणि ही सुपर स्प्रेडरयुक्त त्यामध्ये ग्रेड येते, म्हणजे तुम्हाला याच्यासोबत स्टिकर वगैरे टाकण्याची गरज पडत नाही. ही स्पेशल करून फवारणीची त्यामध्ये ग्रेड आहे. त्याचा वापर जर तुम्ही केला तर हे जे काही विद्राव्य खत आहे हे लवकर आपल्या सोयाबीनच्या पानांमध्ये शोषलं जातं आणि परिणामी लवकरात लवकर शेंगा ज्या काय आहे ह्या चांगल्या भरायला मदत होत असते. तर यासाठी आपल्याला तिचा वापर करायचा आहे. हे वापरत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. अनेक वेळेस शेतकरी मित्रांनो, अजून एक समस्या आपण पाहत असतो की शेवटच्या स्टेजमध्ये आपल्या सोयाबीनचे पानं एकदम जास्त ऊन पडलं की पानं लवकर पिवळे पडतात आणि लवकर गळून जातात. पानं लवकर पिवळ्या पडल्यामुळे काय होतं, जे अन्नद्रव्य आहे हे शेंगांना त्यामध्ये मिळलं जात नाही आणि परिणामी आपल्या सोयाबीनच्या शेंगा पोकळ राहत असतात, दाणे चांगले भरले जात नाही आणि दाणे बारीकशे किचकट राहत असतात. तर हा प्रामुख्याने जो रस्ट नावाचा प्रॉब्लेम आहे किंवा त्यामध्ये येल्लो मोझॅक आहे यासारखी समस्या आपल्या शेवटच्या स्टेजमध्ये येत असते आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम क्रिएट होत असतो. तर हा प्रॉब्लेम पहिली गोष्ट आला नाही पाहिजे. याच्यासाठी आपल्याला बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर नावाचं हे बुरशीनाशक आहे, सर्वांना माहीत असेल, खूप छान रिझल्ट याच्या त्यामध्ये आहे. तर आपल्याला याचाच त्यामध्ये वापर करायचा आहे. प्रॅक्झर वापरत असताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे, एक विद्राव्य खत घ्यायचं आहे. आणि प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो, जे मी आज तुम्हाला कीटकनाशक तीन ते चार सांगणार आहे, हे असे कीटकनाशक आहे हे आळीला देखील कंट्रोल करता आणि जी पांढरी माशी आहे ह्या पांढरी माशीला देखील नियंत्रण ठेवता. कारण आपल्या सोयाबीन पिकामध्ये येणारा जो येल्लो मोझॅक व्हायरस आहे हा जास्त करून पांढऱ्या माशीमुळे पसरला जातो. जशी जशी उष्णता वाढली जाते तसं तसं पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त होतो आणि जर तुमच्या शेवटच्या स्टेजमध्ये एक दोन झाडं जर कुठे दिसत असेल, अवघ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण प्लॉटवरती याचा अटॅक त्यामध्ये वाढला जातो. यासाठी पांढरी माशी सुद्धा नियंत्रणात जास्त दिवस कशी राहील या दृष्टिकोनातून खास करून हे कीटकनाशक असणार आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एक जे जी एस पी कंपनीचं लायझर नावाचं कीटकनाशक आहे, अतिशय छान त्यामध्ये रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे. अळीला देखील कंट्रोल करतं, पांढरी माशीला देखील कंट्रोल करतं. तर आपल्याला याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस एम एल त्यामध्ये वापरायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, एक दुसरं एक कीट कीटकनाशक आहे म्हणजेच की धानुका कंपनीचं लानेव, हे सुद्धा अतिशय चांगलं त्यामध्ये कीटकनाशक आहे, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे देखील दोन्ही याच्यासाठी काम करतं, अळी पण कंट्रोल करतं आणि पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल याच्या देखील वरती नियंत्रण चांगल्या प्रकारे आपल्याला मिळून देतं. हे वापरत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस एम एल याचं त्यामध्ये प्रमाण आहे.
किंवा शेतकरी मित्रांनो, अजून एक पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे की कोर्टेवा कंपनीचं एंगेज नावाचं कीटकनाशक आहे. याचे सुद्धा अतिशय खूप छान त्यामध्ये रिझल्ट येतात. प्रामुख्याने एम पी यू पी चे जे शेतकरी आहे हे दरवर्षी सोयाबीन पिकासाठी शेवटच्या फवारणीमध्ये एंगेज या कीटकनाशकाचा वापर करत असतात. आपण जसं पाहिलं की आपण कोराजन वापरतो, तर तिकडचे शेतकरी हे जे एंगेज नावाचं कीटकनाशक आहे याचा वापर करत असतात आणि दीर्घकाळ साधारणपणे शेवटच्या स्टेजपर्यंत तीस, तीस ते पस्तीस दिवसापर्यंत कोणत्याही प्रकारचं हे कीटकनाशक आळी येऊन देत नाही. हे वापरत असताना त्यामध्ये पंचवीस एम एल याचं प्रमाण आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बी एस एफचं जे एक्सपोनस येतं याचा देखील वापर करू शकता. याचा वापर करत असताना एक एकरसाठी सतरा एम एल आहे. हे जे काही मी तुम्हाला चार कीटकनाशक सांगितले आहे, चारींपैकी कोणतंही एकच कीटकनाशक घ्यायचं आहे. त्यासोबत प्रॅक्झर बुरशीनाशक आणि झिरो एकोणपन्नास बत्तीस नावाची जी I C एलची ग्रेड आहे ही आपल्याला वापरायचं आहे. जर तुम्हाला ही ग्रेड नाही मिळाली, तुम्ही झिरो बावन्न चौतीस वापरा, झिरो झिरो पन्नास वापरा किंवा पोटॅशियम सोनाईट वापरला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण प्रॅक्झर आणि सांगितलेले कीटकनाशक हे आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. आणि अशा प्रकारे ही फवारणी ज्यावेळेस सोयाबीनला शेंगा लागल्या जातील त्यावेळेस करायची आहे. काही काही शेतकरी खूप लवकर फवारणी करतात, शेंगा बनलेल्या नसतात आणि म्हणावी तसे चांगले रिझल्ट मिळत नाही. खास करून मी तुम्हाला सांगेल, शेवटच्या स्टेजमध्ये जर तुम्हाला चांगली रिझल्ट जर पाहिजे नसेल तर ज्यावेळेस शेंग बनेल त्यावेळेस फवारणी करा. तुमची शेंग अजून बनलेली नाही आणि जर तुम्ही फवारणी करत असाल तर तुम्हाला रिझल्ट म्हणावे तसे खास करून मिळणार नाही पाहायला. साठी शेंग बनवू द्या आणि मग फवारणी करा, तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. तर अशा